महापुरुषांचा अपमान करण्यात येत असल्याने सगळीकडे संताप व्यक्त होत आहे. विरोधक आक्रमक देखील झाले. समाजवादी पक्षाचे नेते आमदार अबू आझमी यांनी औरंगजेबावर स्तुती सुमने उधळली होती. औरंगजेब हा उत्तम प्रशासक असल्याचे अबू आझमी यांनी म्हटले होते. या वक्तव्याबद्दल अबू आझमी यांनी स्पष्टीकरण दिले. माझ्या शब्दांचा विपर्यास करण्यात आला आहे. औरंगजेब रहमतुल्ला अलेह बद्दल जे इतिहासकार आणि लेखक म्हणतात तेच मी बोललो आहे. मी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज किंवा इतर कोणत्याही महापुरुषांबद्दल अपमानास्पद टिप्पणी केलेली नाही. पण तरीही माझ्या बोलण्याने कोणी दुखावले असेल तर मी माझंही शब्द आणि माझे विधान मागे घेतो, असे स्पष्टीकरण दिले आहे. अबू आझमीवर शिवसेना शिंदे गटाने गुन्हा दाखल केल्यानंतर अबू आझमी यांनी आपलं वक्तव्य मागे घेतलं. त्यानंतर आता अबू आझमी यांचा मुलगाही अडचणीत सापडलाय. अबू आझमी यांचा मुलगा अबू फरहान आझमी याच्या विरोधातही एका प्रकरणात गुन्हा दाखल झालाय. नेमकं काय प्रकरण बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात Time Maharashtra. समाजवादी पक्षाचे नेते आणि शिवाजीनगर मानखुर्दाचे आमदार अबू आसिम आझमी यांचा मुलगा अबू फरहान आझमी हा आता अडचणीत सापडलाय. उत्तर गोवा पोलिसांनी अबू फरहान आझमी आणि इतर लोकांविरुद्ध सार्वजनिक ठिकाणी भांडणं आणि शांतता भंग केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल केलाय. मुघल शासक औरंगजेबाची स्तुती करणाऱ्या विधानामुळे आमदार अबू आझमी यांना टीकेचा सामना करावा लागत असताना farhan azmi विरोधातही गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे आझमी पिता पुत्र चांगलेच अडचणीत सापडले आहेत. त्यांच्या मुलाने गोव्यात राडा करत इंडिकेटर न दाखवता कारने दिशा बदलल्यामुळे कांदोळी येथे सोमवारी रात्री मोठा वाद झाला. या प्रकरणी पोलिसांनी अबू आझमींच्या मुलांसह इतरांविरोधात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणात अबू आझमी यांच्या मुलासह झिऑन फर्नांडिस, जोसेफ फर्नांडिस, farhan azmi, श्याम आणि इतरांविरोधात गुन्हा दाखल झाला असून त्यांच्यावर भारतीय न्याय संहिता कलम एकशे चौऱ्याण्णव अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. farhan azmi मर्सिडीज एसयूव्ही मध्ये प्रवास करत होते. सुपरमार्केट जवळ त्यांच्या गाडीने वळण घेतले तेव्हा त्यांच्या मागे असलेल्या एका गाडीतील दोन स्थानिक लोकांनी आझमीशी वाद घातला. लेन बदलत असताना इंडिकेटर न देता फरहानच्या गाडीने वळण घेतल्याचा दावा स्थानिकांनी केला. त्यानंतर वाद सुरू असताना त्या दोघांचे कुटुंबीय आणि स्थानिक लोक तिथे जमा झाले. त्यांनी आझमी आणि त्यांच्या ड्रायव्हरला गाडीतून उतरण्यास सांगितले. या दरम्यान farhan आझमीने त्याच्याकडे परवाना असलेली बंदूक असल्याचे सांगितले. सोमवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास गोवा पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला कॅडोलिम उत्तर गोव्यातील एका सुपरमार्केटजवळ भांडण झाल्याची माहिती मिळाली. भांडणादरम्यान अबू फरहान आझमीने स्थानिक मुलांना त्यांच्याकडे कायदेशीर परवाना असलेली बंदूक असल्याचे सांगितले. वाद वाढल्यानंतर पोलिसांनी दोनही बाजूच्या लोकांना कळंगूट पोलीस ठाण्यात आणलं. मात्र दोनही गटांनी तक्रार देण्यास नकार दिला. पोलिसांनी सर्वांना त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यासाठी जिल्हा रुग्णालयात म्हापसा येथे न्यायचे ठरवलं, पण ते गेले नाहीत. त्यानंतर अबू फरहान आझमीने बंदुकीचा परवाना आणि गोव्यात शस्त्र बाळगण्याची परवानगी पोलिसांना दाखवली. कळंगूट पोलिसांनी मंगळवारी सकाळी सर्व आरोपींचे जबाब नोंदवले. त्यानंतर सार्वजनिक ठिकाणी भांडणं, शांतता भंग आणि वाद निर्माण केल्याने पोलीस उपनिरीक्षक परेश सिनारी यांनी तक्रार दाखल केली आणि दोन्ही बाजूच्या लोकांवर गुन्हा दाखल केला. यामध्ये Abu Farhan Azmi, Zion Fernandes, Joseph Fernandes, Shyam आणि इतरांविरुद्ध भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे साठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान अधिवेशन संपेपर्यंत समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांचं निलंबन करण्यात आलंय. सुधीर मुनगंटीवार विधानसभेत आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. त्यांचं सदस्यत्व रद्द करा अशी मागणी भाजप आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे. औरंगजेबाबाबत केलेलं वक्तव्य आझमींना भोवलंय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.